नाही मोहोळ्या हा जो विजय आहे हा अत्यंत ऐतिहासिक विजय आहे या विजयाबद्दल मोहोळच्या तमाम जनतेला बारा बोलोतेदारांला आणि माईबाप जनतेला मी अभि अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मताधिक्य मला पडालं आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगेन या तालुक्यात असणारी दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाही या पुढे चालू दिली जाणार नाही या मतदारसंघामध्ये आया बहिणीचं संरक्षण सो करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल इथली मालकशाही आज संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट आज या मोहच्या हो जनतेला बघायला मिळालेली आहे आजपासून मोहोळमध्ये लोकशाही मार्गाने सर्व काही कामकाज होईल इथं हुकुमशाही चालणार नाही भाऊ माझे आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की चाळीस हजार मत्याने माझा उमेदवार मी निवडून आणणार त्याबद्दल काय सांगता मी तुम्हाला मग सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले याच्याशी आता मोहच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे मोहच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे आता तुम्ही ते सोडून द्या आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल इथं दादागिरी दडपशाही झुंडशाही तानाशाही चालू दिली जाणार नाही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मोहोळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही विकासाच्या नावावरती इथल्या लो मतदारांना विटी धरण्याचं काम हे आमदार आनगरकरांनी केलं होतं आज त्या आनगरकरांच्या तावडीमधून मोहोळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम ज्या सव्वा लाख लोकांनी मला मतदान करून दिलेलं आहे त्यांचा सा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी कार्यालय रद्द करण्यासाठी ताबड मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की सरकार कोणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आज आपण अप्पर तहसील कार्यालय रद्द करू मी आज पुन्हा एकदा घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस आत अप्पर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल मतदार मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावलं आता आपण आमदार झाला या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आज मोहोळ शहराने किमान बारा तेरा हजाराचं मताधिक्य मला दिलेलं आहे मोहोळ शहरामधील सर्व रस्ते चकाचक करणे मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे मोहोळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटारी आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सीना नदी ह्या मतदारसंघातून जाती मोहोळ तालुक्यातून परंतु दुष्काळ पडतो हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवणे करणारी एक मोठी योजना राबवून मोहोळकरांना पाणी देणं मोहोळमध्ये शैक्षणिक संस्था नाही त्यामुळे महिलांसाठी एक स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं इथं मोहोळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा प्रयत्न मी करणार मोहोळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका राहिलेल्या या संघर्ष समितीची टहणी माझे आमदार राजन पाटलांनी केली होती राजन पाटील म्हणाले की असल्या कुठल्या संघर्ष समित्या वगैरे काही नाही परंतु सी टीम आहे त्या ह्या सी टीमनं आज त्यांना टीम उत्तर दिलेलं आहे मोहच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे अनगरला गेलेले सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदा मोळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असेल सरकार कुणा जरी पक्षाचा आला असेल तरी मी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आणि आन मोहोळमध्ये दादागिरी संपूर्णच येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील पण एक मात्र निश्चितपणानं सांगतो आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो मोहोळ मध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही विजे लासो। विजे लासो। चार टिपर टाकून आमदार होता येत होता होता। नव्हतं ही जी सडलेली बुद्धी होती अनगरकरांची अनगरकरांची बुद्धी ही सडलेली होती एक तानाशाही हुकुमशाही निजामशाही पद्धतीचा हा कारभार अनगरकरांचा होता आणि मोहोळची जनता एक दिवस वाट पाहत होती की एक दिवस ह्याला ह्याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडलेला आहे आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथं गेलेले आहेत आणि त्या बलिदानांनी गेलेल्या शिवसैनिकांचे रक्तानं माखलेले हात या अनगरकरांचे आहेत त्या साऱ्या शिवसैनिकांनी मग आमच्या मोहळ विकास आघाडीनं सगळ्यांनी इतकं प्रामाणिकपणे काम केलं की सगळे तड बाजूला ठेवून मोहची जनता आज माझ्या पाठीशी उभारलेली आहे या जनतेला विश्वास सार्थ ठरल अशा पद्धतीचं काम मी उभं करीन आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळ एक आदर्श शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल याच्याकडे माझं लक्ष असेल मोहोळ प्रश्न आहे सर मी काय सांगितलं मला मी आज निवडून आलेलो आहे आता यापुढे आपल्याला वारंवार भेटी होतील जे जे प्रश्न तुम्ही मला विचारता गेले तीस वर्ष ज्यांच्याकडे तुम्ही हे प्रश्न विचारत होता त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही काय केलेलं आहे ते जे अनुतीर प्रश्न आहेत ते ह्या पाच वर्षात सोडवण्याचा प्रयत्न केला जयंत पाटील साहेबांनी तीन बोटाचा अपप्रचार केलेला नव्हता मतांनी माझा विजय झालेला आहे तीन बोट म्हणजे तीस हजारांना राजू खरी विजय होतील असं जयंत पाटील म्हणाले होते